भंडारा असला की लहान मुलं असो की मोठ्यापर्यंत सर्वांना भंडाऱ्यात जाण्याची आणि जेवणाची आवड. तसाच एक भंडारा आमच्या शिवनगरीत जळगाव सपकाळमध्ये मरीआई या ठिकाणी होता. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. भंडारा असला की सर्वांनाच आवडते पंक्तीमध्ये जेवण्याची. तसाच एक भंडारा आमच्या गावामध्ये मरीआई यांचा आहे. पारावर आलो तर शिदा गोळा करणे चालू होता. दुसऱ्या बाजूला आम्ही सर्व मित्रमंडळ कुठे बसलो तुम्हाला माहीतच आहे. पटापट घरी आलो. शिव खेळत होता ब्लॉक जोडणे, पण शिव काय म्हणतो बघा.
नारळ पडलं.
तो म्हणतो, मी पडलो होतो पप्पा, माझं नारळ फुटलं. पटापट अश्विनीने शिदा काढून दिला पारावर नेण्यासाठी. शिदा घेऊन गणेश आणि मी डायरेक्ट पोचलो होतो पारावरती. पटापट एका टोपल्यामध्ये पीठ टाकून दिलं, एका टोपल्यात डाळ टाकली, मिरच्या टाकल्या, मीठ टाकलं. नंतर पुन्हा गजीबुवा आणि गणेशनी घरी पोळ्या लाटून आणण्यासाठी पीठ आणि तेल दिलं. तर अशा प्रकारे आमच्या गावातला शिदा दिला जातो आणि शिदा पुन्हा पोळ्या टाकण्यासाठी घरी आणावा लागतो. शेतात आलो तर शिव बाप्पूला लय घाबरतो. बाप्पूला पाहून शिव पहा कसा लपत आहे. बाप्पूचा धाक आणि शिवचे एक दोन.
1, 2, 3.
नंतर बाप्पूला पाहून शिव आणि मी निघालो सफरावरती. शिवचा ऐकून घ्या.
आता शेतात चाललो.
काही वेळाने गोण्या भरल्या म्हणून मिरचीच्या गोण्या घेऊन आलो. दुपारचे 2 वाजले होते आणि पावसाला सुरुवात झाली होती. शिवला म्हटलं पाऊस आला म्हणून असं म्हण, पण शिव तर नाही म्हटला, शिवची मम्मीने म्हटलं.
पाऊस आला म्हणून शिव उठला.
पाऊस उघडला म्हणून पटापट महिला मंडळांना घरी सोडायला निघालो. वहिनीला, अश्विनीला घरी सोडला आणि आईला घ्यायला निघालो. पाऊस जोरात चालू झाला म्हणून एका ठिकाणी थांबलो. आई वाटेतच भेटली आणि डायरेक्ट पोचलो घरी. आता आम्हाला जायचं होतं मरीआई या ठिकाणी भंडाऱ्यात जेवण करण्यासाठी. पटापट शिव, शुरती आणि मी निघालो. भंडाऱ्याकडे जाताना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा दिसतो. तर या कॉलनीला बुद्धवाडा असे म्हणतात. गावाचा भंडारा असला की अशीच गर्दी असते बरं का भंडाऱ्यात येण्याची. पण तुम्हाला या भंडाऱ्यात छोटे छोटे मुलं जादा दिसतात. पटापट मंदिरापाशी आलो आणि सर्वांनी दर्शन करून घेतलं. मरीआई शिवनगरी जळगाव सपकाळ गावाच्या पूर्व दिशेला गावाच्या सीमापासून 500 मीटर अंतरावर असलेलं मरीआई यांचं मंदिर. मरीआई यांच्या जवळ आलात आणि दर्शन केलं तर पूर्ण इच्छा पूर्ण होतात असं गावकरी मंडळी म्हणतात. शिव, मी, शिवतीने पटापट दर्शन करून घेतलं. बैलपोळा झाल्याच्या 2-3 दिवसांनी या ठिकाणी खूप मोठी जत्रा असते. कधी शिवनगरीमध्ये आलात तर मरीआई यांचं दर्शन करून नक्की जा. अशी आमच्या शिवनगरी जळगाव सपकाळची मरीआई. मंदिराच्या समोरच भंडारा चालू होता, म्हणजे पंक्ती जेवणासाठी बसलेल्या होत्या. मी प्रत्येक पंक्तीमध्ये वाढत असतो, पण आपल्याला सोबत शिव असला की मी पंगत वाढत नाही. पटापट मी जेवायला बसलो, शिव त्याच्या दीदी सोबत जेवायला बसला. एका बाजूला स्वयंपाक चालू होता आणि दुसऱ्या बाजूला पंक्ती बसणे चालू होत्या. वरून भुरभुर पाऊस चालू होता. शिवचं जेवण होऊन शिव आता माझ्याजवळ आला होता. घरच्या महिला मंडळ आल्या नव्हत्या म्हणून घरी मरीआईचा प्रसाद म्हणून वरण घेऊन गेलो. पावसाची भुरभुर चालू होती ना, मग सर्वच जण घरी नेत होते. आता पटापट गाडीवर बसलो आणि निघालो घरी. घरी जात असताना पारवे मामा भेटले, तर ते शिवला काय म्हणतात बघा.
काय चाललं बाबा? चांगलं झालं जेवण?
घरी आलो आणि गावडीला पाणी प्यायला दिलं. चला मग व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, फॉलो करत जाओ. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम कृष्ण हरी.